Good morning. आजचा बाप्पाचा तिसरा दिवस आहे आणि मी आज ब्लॉग स्टार्टिंग करणार आहे, कारण की आज मी स्वतः जेवण करणार आहे म्हणून. आणि पूनम मावशीची मुलगी सग सर्वजण येणार आहेत म्हणून मी आज जेवण करणार आहे. ते काय होईल ते तुम्हाला दाखवेन. सो चला बघूयात आज काय काय होणार आहे. So let's go. मी आता नाश्ता करायला बसली आहे आणि आज नाश्त्यामध्ये मस्त बघू शकता करंजा आणि चहा. कोणाकोणाला आवडतो? आमच्या घरात तर सर्वांचा फेवरेटच आहे तो आणि माझा तर खूप जास्त. आज मी जेवण करणार आहे आणि मटारची भाजी. मम्मी थोडीशी हेल्प करते, पण मी यूट्यूबवर बघून थोडी थोडी तशीच करणार आहे, कारण की आता मम्मी जाईल मामांकडं, आता मलाच सगळं करावं लागेल. पाठीमागे तिला मागे. आणि भरपूर आज भरपूरच भाजी घालायची, कारण की आज पाहुणे पण येणार आहेत त्याच्यामुळं. आता सर्व मी व्हेजिटेबल्स कापून ठेवल्यात आणि ते फ्लावरसुद्धा उकळत ठेवला. आणि आता कांदा कापायला घेतला ना, म्हणजे डोळ्यातून नुसता पाणी पाणी येतं, मला कांदा नको वाटतं. त्याच्यामुळं आता मम्मी मला कांदा कापून देईल, नंतर मी फोडणी देईल आणि मी तुम्हाला दाखवेल भाजी पूर्ण नंतर कशी होते काय, बघूयात.
आमची दीदी जेवण बनवते आणि आजचा मेनू आहे मटरची भाजी. ॲक्च्युली मटर पनीरचाच प्लॅन होता, पण पप्पांना मटर पनीर एवढा आवडत नाही, सो तो कॅन्सल केला आणि मटरची भाजी केली.
आता
आता दीदीने जिरा टाकलाय आणि राई टाकली त्यात आणि कढीपत्ता टाकला. तो
मम्मी कोसळली.
तो आवाज इग्नोर करा, तुम्ही लक्ष देऊ नका त्याकडे.
मी एवढं आपण काय बोलतो नाही.
आणि काय काय टाकलं तो?
तेजपत्ता आणि
लसूण टाकला,
आला आणि लसूणची पेस्ट, पेस्ट नाही सॉरी, म्हणजे मिरची
हां. वरच्यावर सगळ्या भाज्या आम्ही टाकलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. असं काहीतरी झालंय ते. आणि ते वरणाची प्रोसेस चालू झाली आहे, मी तुम्हाला दाखवते सर्व. आता भाजी एक एक म्हणजे एक साईडला शिजवायला ठेवली, आता वरण घेतलंय बनवायला. सो मी तुला तुम्हाला दाखवते बघा. तर इथे मम्मी आता पुऱ्यांसाठी पीठ मळते. आता इथे पुऱ्या पुऱ्यांचा पीठ मळते आणि इकडे वरणाची वरणाची तयारी चालू आहे. सगळेजण कामाला लागलेत, मीच रिकाम टेकडे, मी यांच्या व्हिडिओ घेते सगळ्यांच्या. सो काय तिथे लसूण टाकलाय आणि राई आणि जिरा टाकलाय, आता हिंग टाकला त्यात आणि आता कढीपत्ता.
आणि भरभरून कढीपत्ता.
आता वरणाची डाळ टाकली, त्यात वरणाची डाळ टाकली, हे बघा.
आता घेतल्यात पुऱ्या करायला आणि मी आता पुऱ्या अना मम्मीला लाटून दिल्यात आणि अना मम्मी तलतीये, पुऱ्या तलतीये. मी मस्त लाटून दिलेत तिला आणि ती तळायचं काम करते. बघू शकता कशी टम्मीमध्ये फुगली आहे. आता मी सर्व कामं उरकून बसली आहे. मला केस जाम इरिटेट करतात आणि आता माझी इच्छा काहीच होत नाही असं म्हणजे काय हे बघा
मी पण कामावरून बसले काही सर्व. आम्ही कामावरून बसले दोघे पण.
सगळे बसलोय, आई पण बसली, मम्मी पण आहे.
आमच्या आजीबाई पण बसले.
असं डोकं खाऊ नको माझं.
इकडे बघा आमची दीदी नुसती पिसाळली. काय म्हणावं काय म्हणावं आता काही आमच्या दीदीला बोल.
मम्मीला मी साडी शोधून देते. काय नको बोलूस.
इकडे बघा साडी काढून देतो मम्मीला.
चालली आहे पूनमकडे चालली ना, मग तिला मी चांगली कुठली तरी एक साडी शोधून देते.
हो
हो आता मी घेतली आहे श्रीखंड आणि पुरी खायला. जास्त म्हणजे जास्तच भूक लागली आहे, जाम भूक लागलेली आहे आणि मी आता खाणार आहे. सो आणि एवढी मला असं वाटतं की मी खूप दिवसातून खाते श्रीखंड पुरी, खूप म्हणजे खूपच दिवसातून. एकदम असं पुरी मस्त असं क्रंची क्रंची झालेली आहे, असं मतलब जास्त नरम पण नाही आहे आणि जास्त कडक पण नाही आहे, असं मीडियम जशी आपल्याला पाहिजे असतं ना त्या टाईपचीच झालेलं आहे. त्याला मी केली आहे म्हणून <laughs> पण मस्त झालं. आणि तुम्हाला पण असं खायचं असेल आमच्या घरचं असं गोड गोड तर तुम्ही येऊ शकता. अजून दहा दिवसांचा गणपती ना, अजून आठ नऊ दिवस बाकी आहेत, सात आठ दिवस बाकी आहेत, सो तुम्ही येऊ शकता. पाहुणे येणार आहेत ना म्हणून ताट पुसतीये ती.
काय आमच्या दीदीला बघा काय काम करायला लागतं. ताटा आहे का काही दिवस भांडी पण घासायला लागते. लाजतं काहीच पकी.
पाहुण्यांसाठी तर एवढं केलंच पाहिजे ना. आता आपलं एवढं आवर्जून बोलवतं म्हणल्यावरती.
आमची दीदी बघा नुसती काहीच इकडे तिकडे फिरत असते ना. आता बघा वडाचा घेतले मी
वड्या हा दाखव दाखव काय दाखवतोय. वड्या
वडा दाखव वड्या करतो नाही नुसती काही कामा नसतं नीला
सकाळपासून मीच कामं करते तरी बोलतो कामं नसतं.
तबला घेतले.
हे ते बघू शकता शिवानी आलेली आहे आणि हीच आमची पाहुणे आणि ही मेन ही मेन थांब ना, ही मेन ही मेन आणि <laughs> आमची हिरोईन. सो <laughs>
दीदी बघा.
हा बघा कोण आली आहे. आमच्या अनु आले, अनु, आमच्या अनु आहे ती. बघा नुसती रडते.
ए ते पडली
चंपा मावशी. चलो वेटर आलेला आहे.
तुला पाणी देऊ, पाणी देऊ तुला, पाणी देऊ तुला.
हा दे दे पाणी दे, दे आम्हाला पाणी दे. चलो कुणी नाही घेतलं म्हणून तिने घेतलंय पाण्याची बॉटल. हा बघू शकता आमच्या अन्वी कशी दिसते आणि भाऊ पण आलेले आहेत.
या
आणि गडबड चालू आहे आमची, तर खूप माणसं आहेत, म्हणजे पाहुणे आले आहेत भरपूर.
मावशी, याला काय जेवायला होतं का ना दोघींना?
बघा एवढी माणसं आले आहेत.
कोण बोलायचं आणि झाले. आता मी कोथिंबीर वडी तळते आणि काल कोथिंबीर वड्या केल्यात, रात्री करून ठेवल्यात, उकडून ठेवल्यात आणि आज मस्त फ्राय. आणि कोणाकोणाला कोथिंबीर वडी आवडते आळू वडीपेक्षा जास्त, सो बघू शकता. आणि मी नंतर टेस्ट टेस्ट करून तुम्हाला दाखवेन. मी आता तुम्हाला वडी खाऊन दाखवते.
त्यांना टेस्ट
प्रत्येक प्रत्येक गोष्ट केल्यावरती मला टेस्ट टेस्ट केल्याशिवाय जमत नाही. कशा झाल्यात?
खूप छान.
प्रत्येक गोष्ट टेस्ट करायला लागतं. अगोदर आपण टेस्ट करायची, नंतर थोडंसं तिखट झालेत,
आणि मग पाहुण्यांना द्यायचे. गाईज जेवायला मी जेवण घेते.
पण मस्त झालेत,
गाईज एवढा भात बघून घाबरतील आपला.
मस्त.
मला पण दे. गाईज जेवायला या. गाईज मी पण वडी खाते.
बघू शकता इकडे आमची हेअरस्टाईल चालू आहे, आमची हेअरस्टाईल चालू आहे इकडे आणि मावशीचे मेकअप चालू आहे. ते चालत आता पूनमकडे सगळे. अनु आ काय कसले भारी दिसतंय.
मग वरती
बघू शकता सगळे चाललेले आहेत पूनमकडे सगळी ही सर्व सर्वजण सर्वजण. आणि पाऊस बघा, खूप जास्त पाऊस पडतोय. आता मी जेवायला बसले आणि वाजलेत पावणे तीन. आज खूप जास्त उशीर झाला, खूप म्हणजे खूप जास्त उशीर झाला आणि सगळी गेली. नंतर मी जेवायला बसले. पहिला तर घास वरण भात हा तर सगळ्यांचाच फेवरेट असतो आणि त्याच्यासोबत मटरची भाजी ही सुद्धा असेल बहुतेकांची फेवरेट असेल. मला तर खूप जास्त भाजी म्हणजे सर्वात भाजी फेवरेट बोलणार तर तीच आहे. मी आत्ताच उठले आणि आता वाजलेत पावणे सात आणि आता मी नाश्ता करते मस्त चहा आणि शेव. हे चहामध्ये कोण कोण खातो? मी तर मला म्हणजे खूप जास्त आवडतं चहा आणि शेव, मी नेहमी खाते आणि मस्त लागतं. असं चहामध्ये वेलची चहा असा वेलचीचा फ्लेवर आलेला खूप म्हणजे खूप छान असतो. एकदा टेस्ट करून बघा किंवा टेस्ट करत असाल बघ.
आता वाजले किती? साडेसातला पाच मिनिट आहेत आणि आमची आरतीची तयारी चालू आहे.
दहा मिनिटे आहे.
अजून अण्णा पप्पा आले नाही म्हणून थांबले. आणि आज मी पहिली पहिली आरती घेणार आहे. पाठीमागे बसल्यात सगळी आणि मी आज पहिली घेणार आहे आरती. मी इथं देवाजवळच उभी आहे, म्हणजे कुणी येऊन आरती नको घ्यायला म्हणून पहिला नंबर लावून ठेवलाय.
मागच्या वर्षी लावलं होतं ना गाईज.
आणि गोंडा वरती आला होता, इथं नाही बोलतो गोंडा.
आम्ही आता दोघे जणी पण पूनमचा वेट करतोय आणि आता पूनम आलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. सो बघू शकता आलेली आहे. आईला पूनम कुठे राहिली? आली.
स्वीटनेस
राखी बांधते. किती दिवसांची राहिली होती आणि आज फायनली पूनम येऊन बांधली.
खराब होतो ना तो.
हम्म सकाळपासून पूनमची वाट बघते आणि पूनम आता आली.
हा, पंचवीस मिनिटात पोहोचले आता. हा, पंचवीस मिनिटातच अवघड आहे.
हा घरी गेलाय का? घरी गेलेत का?
कर्जत.
पप्पा आणि भाऊ जेवायला बसलेत. आता भाऊंचा जेवण झाला, आपण त्यांची इंटरव्ह्यू कसं जेवण चालतं त्याच्याबद्दल बघू आपण. हा?
आयटम भारी.
मी मी बनवलाय. शी, काय तुम्ही नाही बनवला?
कसं झालं जेवण सर्व?
जेवण मस्त झालं.
आम्ही बनवला.
आम्ही नाही, मी.
ए मोबाईल घेतली का?
कसं झालंय जेवण? आमची दीदी जेवते गाईज.
नाही गाईच नाही झाली.
पापड घेऊ का? मस्त लागतं बाई पण.
आमच्या आईशीनच बघा. मी आज पहिलं उद्घाटन करतोय भाऊने आणलेल्या मोदकाचा. आपण टेस्ट टेस्ट करून बघूयात.
लय जोरात लागत ना.
गाईज मी पण
हम्म
शपथ.
एकदम मस्त.
छान.
दुसरी ट्रॉली.
कुठला ब्रँड आहे दाखव. हे बघा
बघू शकता. दिसलं?
गाईज, आमच्या आजीबाई मोदक खातायत, बघू शकता. तिला आवडतात खूप.
अरे आपल्याला पहिला
गोड नाही घालतं का? इथं फोटोशूट चालू आहे.
आणि फोटो काढायला मी
फोटोग्राफर बघा आमचा हेवी.
नाव आहे का नाही?
जेवायला या.
त्यांच्या गाड्यांवर अवलंबून राहून जमन.
पूनम आली आहे, खूप दिवसातून आली आहे, बघू शकता. आणि साईडला भाऊ पण आहेत. दोन शब्द बोला, दोन शब्द.
भाऊ पण
दोन शब्द.
पूनमने आम्हाला एक सरप्राईज आणलंय.
उद्या कुठे जायचे तुला?
मतलब मामा गेलते दुबईला आणि मामाने तिकडून आणलंय.
मला आता घरी जायचे, तू पहिली मेहंदी का?
हा एक आरतीचं ताट मस्त आहे बघा. आणि भरपूर सारे चॉकलेट्स वगैरे सगळं सगळं आणलंय. मी तुम्हाला नंतर
गाईज
या साईड यो फोटो कसा
दाखवेन.
हिला नाही आणलं, मला आणलं.
आलाय?
इकडं बघा काय आता इथं मेहंदी काढतो.
काय काढतस?
गोल पाहिजे ना तुला?
गोल म्हणजे
म्हटलं गोल काढते साईड.
आता राहू दे, तसं करा साईडची चल.
इकडं बघा आता रांगोळी.
चालू आहे. सो तुम्ही बघू शकता इथं किती मोठी वाट लावली आहे.
ही मुद्दाम काही ना काय काढून ठेवलं.
अजिबात नाही, चुकून झालेला आहे.
रंगली पण लगेच.
ताई चाललेली आहे घरी.
आणि आम्ही सोडायला चाललो आणि आम्ही सोडायला चाललो. हो, पूनम चाललेली आहे, बघू शकता.
बघ भाऊ इथून.
आणि भाऊ लपून लपून चाललेले आहेत. <laughs> आम्हाला मामाने दिलेली दुबईचं चॉकलेट खातो, कुनाफा. मला खूप जास्त आवडतो हा आणि खूप छान लागतो.
गाईज, एवढी सारी चॉकलेट आहेत बघू शकता, हातात पण पुरत नाही एवढी आहेत.
आ. पण सर्वात छान हा लागतो.
हा पण ओके ओके आहे, छान लागा खाल्ला मी.
हम्म.
दे
मस्त.
गाईज, छान लागतं, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. चार्ज वगैरे घेतली आणि आम्ही शेंगा खायला बसलोय सर्वजण, बघू शकता.
सारखं करतोय.
हा.
आणि इथे आमची आई सुद्धा बसली आहे, शेंगा खाते आई आमची.
समोसा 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 खाते आयु.
बघ बरोबर डॉक्टर. बघ हसते डॉक्टरी. ते तिला फोटो दाखव याच्यावर गणपती हसतं ती तमाशा मस्त तिला.
दाखवते गेलं ती पण हसतंय.
जरा
आमच्या आजीबाई बघू शकता गाईज तुम्ही, झुमका नाही होत का?
तिला करंजीचा समोसा पाहिजे होता म्हणून मी करंजी समोसा करून दिला तिला.
हम्म. तिला केव्हापासून, ती कालपासून बोलत होती की मला म्हणजे असं सम
पण ती कधी कालपासून सांगतो ती.
करंजीचा हा त्याचा समोसा आकार
करंजी बनवत होतो ते समोसा बनवून दे.
बनवून दे हा.
सो तिला आज दिला बनवून, बाबा खा.
खा.
म्हणून ती एवढी खुश झाली आहे.
हम्म. हसतं
गाईज कैसे देखते देखो, आमच्या आईची नथ बघा गाईज, पाहिजे का तुम्हाला कोणाला? सकाळी आले तेव्हापासून घातले तिने.
आठला घातले, आठ वाजता घातले, ती अजून नाही काढली कारण की तिला माहिती आहे मी ब्लॉग करतो ना, म्हणून ती एवढं दागिना घालून बसतोय.
व्हिडिओ करायचे म्हणून तिने.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ती आमचा प्रत्येक ब्लॉग बघता आणि स्वतः स्वतः दिसली ना ब्लॉग मध्ये का मग एकटी झालंच असंच बसत.
तेवढं सोनं स्वस्त.
आता मी ते ब्लॉग एंड करते आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटूयात.
हम्म.
So good night, bye.